आपल्या सर्वांचे परिचयाचे या कल्याण शहरात अहोरात्र नागरिकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, ज्येष्ठांसाठी, महिला भगिनींसाठी वर्षानुवर्ष सातत्याने काम करणारे महेश गायकवाड या शहराचे कल्याण शहर प्रमुख, त्यांच्यासोबत समाजसेवक श्री घनश्यामजी गायकवाड, विवेकजी त्रिवेदी आणि बाकी सर्व शिवसैनिक इथे उपस्थित आहे. गेली 10 ते 12 वर्ष आली आपण या क्षेत्रामध्ये, या समाजामध्ये कार्य करण्याकरता मातोश्री गुंजाई फाउंडेशन ही संस्था उघडलेली आहे. त्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महेश गायकवाड, कार्याध्यक्ष शिवदासजी गायकवाड आणि आमच्यासारखे कार्यकर्ते मिळून मातोश्री गुंजाई फाउंडेशन या संस्थेच्या नावाने आपण या समाजात कार्य करतो. प्रतिवर्षी या संस्थेमार्फत मोठमोठे कार्य केले जातात. त्यातला हा एक भाग दाखले वाटप आहे. प्रतिवर्षी विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेताना अनेक दाखले लागतात, परंतु तहसीलदार कार्यालय इथं गेल्यानंतर ते दाखले वेळेत भेटत नाही. त्याकरता गेल्या 10 वर्षापासून महेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आपण दाखले वाटपाचा कार्यक्रम लावतो. ह्या वर्षी निवडणुकीचा काळ, निवडणुकीचा हंगाम, त्यामुळे काही शासनाचे नियम असतात. यावर्षी आपल्याला आचारसंहिता लागू होती, परंतु ही गोष्ट मी साहेबांना सांगितली. साहेब बोलले, अरे दाखले वाटपाचा कार्यक्रम लागला पाहिजे. म्हणलं साहेब, यावर्षी शासनाची आचारसंहिता असल्यामुळे आपल्याला तो कॅम्प लावता येणार नाही. पण त्याची तडफड एवढी होती का नाही, विद्यार्थ्यांना, नागरिकांना सेवा आपण दरवर्षी पुरवतो ती पुरवली गेली पाहिजे. ॲडमिशन करता विद्यार्थ्यांना त्रास नाही झाला पाहिजे. आपल्याला जो त्रास होईल तो आपण सहन करा, परंतु दरवर्षी जी आपली सेवा आहे ती यावर्षी पूर्ण झाली पाहिजे. त्याकरता शासनाची तहसीलदारांशी त्यांनी वैयक्तिक संवाद साधला का साहेब, प्रतिवर्षी जे आपण विद्यार्थ्यांना दाखले देतो ते काम यावर्षी सातत्याने झालं पाहिजे. त्यामुळे त्यांनी एक मध्यम मार्ग शोधला आणि डॉक्युमेंट्स आपल्याला इथे जमा करायला सांगितले. आपण सर्वांनी डॉक्युमेंट्स इथे जमा केले, ते डॉक्युमेंट्सचं कलेक्शन केलं आणि नंतर आपण तहसीलदारांना पुरवलं. तिथे नेल्यानंतर ते दाखले सगळे तिथे जमा केले, त्यांना आपली जी पूर्तता असते जी डॉक्युमेंटची सगळी केली. त्यानंतर ते दाखले तयार केल्यानंतर आज आपण जे दाखले आणलेत ते आपण महेश शेठच्या हस्ते ते आपण वाटप करणार आहोत. सांगा, आज दरवर्षी प्रत्येक जागेवर एक कॅम्प लागले जातात, दाखले वाटपाचे वाटले जातात, परंतु आचारसंहिता असल्यामुळे यावेळेस कोणी त्याच्यामध्ये लक्ष घातलं नाही. परंतु त्यांनी स्वतःहून तडफड केली, स्वतःहून धावपळ केली आणि ही जी सेवा आपली दरवर्षी यावेळेसही सातत्याने चालू ठेवली. त्यामुळं माझी इच्छा आपण सर्वांनी त्यांच्याकरता जोरदार टाळ्या वाजवून धन्यवाद मानतो.
नवनिर्वाचित कॉलेजमध्ये पदार्पण करणारे विद्यार्थी व त्यांचे पालक, आपण दरवर्षी दाखल्यांचं या ठिकाणी कॅम्प लावत असतो आणि ते लावत असताना अनेक विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपण लाभ देत असतो. याचं कारण असं की आपण बऱ्याच वेळा तहसीलदार ज्या शासकीय ज्या ठिकाण आहेत त्या ठिकाणी आपल्याला बऱ्याच लोकांना त्याची कल्पना नसते. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी आपण अनेक वेळा तिकडं फेरफटका मारत असतो, अक्षरशः चपला घासल्या जातात, पण आपल्याला त्या ठिकाणी व्यवस्थित वेळेवरती दाखले मिळाले जात नाही. त्यामुळे आपण ह्या गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून आपण हे या ठिकाणी राबवत असतो. आपल्याला एवढंच सांगेल की आपण जी आपली शालेय कॉलेजची सुरुवात आहे त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये आपण या दाखल्यांच्या माध्यमातून अनेक आपल्याला समस्या उद्भवत असतात, ज्या आपल्या पालकांना आता काही समस्या उद्भवत असतात, शासनाच्या योजनासुद्धा आपल्याला काही प्रमाणात मिळत नाही. त्याचप्रमाणे ज्या ज्या शासकीय आपल्या अपघात झालेले असतात, त्याचप्रमाणे आपल्याला एखादं पूर असं काहीतरी संकट येतं, त्याच्यानंतर आपल्याला ज्या आपण भारतीय नागरिक आहोत, या महाराष्ट्रामध्ये राहतो, तर ते अनेक आपल्या त्रुटी आहेत त्या दाखल्याच्या माध्यमातून त्या दूर केल्या जातात. शासनाच्या ज्या ज्या गोष्टी आपल्याला मिळायला हव्यात त्या दाखल्या अभावी आपल्याला मिळत नाही. त्यामुळे ह्या फक्त आपल्या शालेय जीवनामध्ये, कॉलेज जीवनामध्येच उपयोगी नाही, तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला राजकीय असो किंवा सामाजिक इतर काही गोष्टी असतात त्याच्यासाठी सुद्धा ह्या दाखल्यांची पूर्तता असणं खूप गरजेचं असतं. त्यामुळेच आपण ज्यांना ज्यांनी हे दाखले काढले नसतील त्यांनासुद्धा आपण याची माहिती द्यावी, जेणेकरून त्यांना येणाऱ्या काळामध्ये कोणत्या प्रकारच्या अडचणी राहणार नाही. आपण या दाखले वाटपाच्या माध्यमातून आपण अनेक शासकीय योजनांचं सुद्धा या ठिकाणी कार्यालयामध्ये आपण सोयी करून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे आपण आपल्या पालकांना आणि इतर आपले नातेवाईक असतील, आपले मित्रपरिवार असतील त्यांनासुद्धा जसं काय आपल्याला संसार म्हणून आपल्याला शासकीय माध्यमातून आपल्याला शासनाच्या योजनाच्या माध्यमातून मिळालं जातं, त्याचप्रमाणे कामगार म्हणून आपल्याला शासनाच्या योजनेच्या अंतर्गत आपल्याला त्यासुद्धा गोष्टी मिळाल्या जातात, पण त्याचा आपल्याला आपण कागदावरच पाहत होतो. पण या कल्याण पूर्वमध्ये आपण आपल्या शहर शाखेमध्ये माझ्या कार्यालयामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टीची इथे या ठिकाणाहून पूर्तता केली जाते, याचीसुद्धा आपण माहिती घ्यावी. त्याचप्रमाणे आपल्या कार्यालयातून अनेक वेळा आपल्या सगळे संबंधी मित्र परिवाराच्या जेव्हा रक्ताची गरज भासते ते आपल्याला उपलब्ध होत नाही. या कार्यालयामधून आपण आज जवळजवळ 15 ते 16 वर्षापासून हे कार्यसुद्धा आपण करतोय. आमचे जेवढे तरुण मित्र आहेत गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून जे जे लोक जुडलेले आहेत ते सुद्धा आपल्याला रक्ताची पूर्तता त्या ठिकाणी केली जाईल. त्याचप्रमाणे बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणाहून ज्या ज्या वेळेस आपल्याला हॉस्पिटलमध्ये मोठे मोठे ऑपरेशन असतात, मोठे मोठे आजार असतात, मुख्यमंत्री सहायता निधीसुद्धा या ठिकाणी उपलब्ध केला जातो. त्यामुळे आपल्याला एवढंच सांगेन की या कार्यालयामधून आपण ज्या ज्या वेळेस आपल्याला ज्या ज्या अडचणी येतील आपण या ठिकाणी येऊन आपण जर संपर्क साधला त्या अडचणी आपल्या दूर होतील, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.